तर मी आता उभी आहे मेट्रो सिनेमाजवळ आणि आपण पाहू शकतो की इथे रस्त्यावर संपूर्ण बॅनर आणि अ, विरोधी पक्षांच्या झेंड्यांनी हा परिसर जो आहे तो आपण पाहू शकतोय. इथे अ, महाविकास आघाडीकडून आपण बॅनरसुद्धा पाहतोय. satyacha morcha नाही, सत्तेचा नाही तर हा satyacha morcha आहे असं राज ठाकरे त्या दिवशी पदाधिकारी मेळाव्यात म्हणाले होते. आणि या बॅनरमध्ये सुद्धा आपण पाहतोय की सत्तेची नाही सत्याची लढाई अशा आशयाचे हे बॅनर आहेत. तसंच संविधान वाचवा लोकशाही जगवा हा संदेश या बॅनरमधून आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. अ, मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील चर्चगेटला पोहोचलेले आहेत. ते सुद्धा थोड्या वेळाने मोर्चात अ, सहभागी होतील. पण त्या अगोदर जे काही कार्यकर्ते आहेत ते अगदी छत्रपती संभाजीनगरपासून, नाशिकपासून इथे खास मोर्चासाठी आलेले आहेत. या मोर्चाची वेळ एक ते चार ठेवण्यात आली आहे. यामागे देखील एक कारण आहे, कारण हा जो परिसर आहे तो माणसांनी आणि वाहतुकीची वर्दळ इथे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे लोकांना काही त्रास होऊ नये यासाठी या मोर्चाचा वेळ जो आहे तो एक ते चार अशी ही वेळ ठरवण्यात आली आहे. तसंच आपण पाहू शकतो की या मोर्चासाठी पोलीस बंदोबस्त देखील चोख करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा मोर्चा जो आहे तो अधिक महत्त्वपूर्ण ठरत आहे. या मोर्चाचे पुढील जे काही अपडेट्स आहेत ते आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी अ, तुम्ही पाहत राहा टाइम महाराष्ट्र. संचारी आकेरकर, कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह टाइम महाराष्ट्र, मुंबई.